प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असला तरी भक्तिमय आणि अध्यात्म याच्यावर विश्वास ठेवणारा देश आहे. भारत देशामध्ये प्रत्येक राज्यात अध्यात्म आणि भक्ती हा याचा अभ्यासही केला जातो आणि ते आचरणातही आणलं जातं. त्यातल्या त्यात आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच संतांच्या भूमीमध्ये पाचलेगावकर महाराज यांची 113वी जयंती साजरी होत आहे. पाचलेगावकर महाराज सेवा समिती आणि आश्रम समिती यांच्या वतीने श्रीकांत बाळा सावंत हे 113व्या जयंतीनिमित्त एक विशेषांक प्रसिद्ध करणार आहेत. त्या विशेषांकामध्ये आजपर्यंत 1970 सालापासून ते आजपर्यंत कसा प्रवास पाचलेगावकर महाराजांचा झाला हे नमूद करणार आहेत. त्यांचे किती ते अनुयायी मिळाले, कोण कोण अनुयायी मिळाले, राजकीय असतील, सामाजिक असतील, कलावंत असतील, असे अनेक क्षेत्रातील त्यांना अनुयायी मिळाले आणि आजपर्यंत त्यांचे अनुयायी त्यांची सेवा अगदी आनंदाने पार पाडत आहेत. अशीच सेवा श्रीकांत सावंत यांनी 113व्या जयंतीनिमित्तच्या एक विशेषांकातून मांडलेली आहे. त्यांचे अनेक अनुयायी आज चंचल हॉल वडाळा येथे जमणार आहेत आणि ह्या जयंती उत्सवाला एक चांगला प्रतिसाद देणार आहेत. आपण जाऊन पाहणार आहोत चंचल हॉल वडाळा येथे की राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांची जयंतीचा विशेषांकाचं प्रकाशन कशा प्रकारे होते, तिथे कोण पाहुणे आलेले आहेत, कोणाच्या हस्ते प्रकाशन होणार आहे आणि त्यातून आपल्याला काय मार्गदर्शन मिळणार आहे हेही आपण पाहणार आहोत. आपणही भक्तगण समजून भक्तगणांच्यात सामील होऊन पाचलेगाव महाराजांच्या ह्या विशेषांकाच्या प्रकाशनाला जाऊया. आपण जातो आहोत चंचल हॉल वडाळा येथे. तिथे आमचे प्रतिनिधी रवींद्र कोतापकर यांनी आढावा घेतलेला आहे. आपण जातो आहोत जयंतीसाठी.
दत्त गुरुदेव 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 दत्त गुरुदेव.
कृपा करा, उचलून घ्यावी या पामरा, नेऊन ठेवावे पैलतीरा, हीच विनवणी दासाची. जय जय रघुवीर समर्थ.
सर्व माझे गुरुबंधू भगिनी तसेच पाचलेगावकर महाराजांचे सर्व शिष्य, त्याचप्रमाणे ज्येष्ठ गुरुबंधू दत्तानंद स्वामी आणि मुक्तेश्वर आश्रम मुलुंडचे विश्वस्त जयप्रकाश आणि दळवी. आज आपण हे महाराजांनी आज्ञा केल्यामुळे ज्यावेळी देवव्रत ऋषी देवव्रत मला फोन आला होता 4 महिन्यापूर्वी, त्यांना मुलुंडला यायचं होतं आणि त्यावेळी म्हटलं ते आले, त्यांना माहीत नव्हतं आणि मग ह्याला फोन केला मी अवधूतला की असं असं येत आहे आणि त्याप्रमाणे ते तिथे येऊन गेले. आणि मग सूचना झाली की परत अंक काढणं खायचं काम नाही आहे, आम्ही काय साहित्यिक नाही. आणि मग म्हटलं नाही आता अंक काढायचा. आणि त्याप्रमाणे सगळ्यांना मी मेसेज टाकले की प्रत्येकाने आपल्या आठवणी महाराजांच्या सहवासातल्या प्रत्येकाला इथे जमलेले जेवढे माझे गुरुबंधूंनी ग्रुपवर टाकले. पण ह्या अंकात ज्यांचं यायचं ज्यांचं करून घ्यायचं तर त्यांचे लेख आले. परवापर्यंत मी कोकणात होतो 2 दिवस. गेल्या वेळचा सुद्धा अंक सुनील देवरुखकर म्हणून आहे आणि त्यांची माझी ओळख करून दिली दत्ताराम दळवी यांनी. दत्तारामजी या इकडे बसा, या. नाही नाही या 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 निराळे या या. त्यांचा सुद्धा विशेष अंक हे काढत होते, DTP चालू होतं आणि यांना हार्ट अटॅक आला. सांगा, DTPचं काम चालू आणि यांना अटॅक आला. मग सगळं काम कोण करत होतं? संगीता उभी राहा. ही बिचारी ती DTP करत होती आणि हे कुठे हॉस्पिटलला बायपास झाली आणि हे फोनवर तिथे बोलतायत, अरे आमचं सावंत चालू आहे का वगैरे. सांगा आता. मग हे म्हणतात महाराजांनी मला वाचवलं. म्हणजे एकदा तुम्ही आपलं नतमस्तक झाला म्हणजे संबंध शरण गेलात की सगळी जबाबदारी कोणाची येते? महाराजांची. मग होतं चांगलं होतं काय होतं वेगळं ते सगळं ते आपली परीक्षा असते. त्यामुळे त्यावेळेचा अंक झाला 1000 अंक मी छापले, ती सभासद झाले. पोस्टेज किती व्हावं? 65 रुपये घ्यायला लागले. मग म्हटलं हे आपल्या खर्ची हातबट्ट्याचा खेळ होणार. मग ते आम्ही कसे तरी ते म्हणजे हिंगोलीचे परभणी होते, माधव महाराज होते, त्यांनी केलं. आणि 900 अंक, 1000 अंकामधले 900 अंक मोफत वाटले. पण ते महाराज करून घेतात. 1 लाखाच्या वर खर्च गेलेला, पण महाराजांनी 1000 अंक मी सगळ्यांना मोफत वाटले. त्यातले 30 फक्त त्यामुळे महाराज मग ह्या वेळचा काढताना विचार, मग आज्ञा झाल्यावर करणं भाग आहे, तो म्हणजे आपण कोण करूनच घेतात. आणि त्याप्रमाणे आता सांगा, परवा परवा रात्री मी कणकवलीवरनं आलो आहे, हे सुद्धा परवा आले रात्री. कोण हे? आम्ही एकाच गाडीला जनशत हे चिपळूणला चढले, मी कणकवलीवरनं रात्री 12:30 घरी. मी काल यांच्याकडे गेलो सकाळी. आता सगळं DTPच चालू आहे. विचार करा.
हॅलो, बरोबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु संचारेश्वर स्वामी चरण नरसिंह चरणी नमनाला करीतो सद्भावे मी स्वधर्म.
पवित्र स्मृतीस वंदन करतो. आज सावंत साहेब यांनी ज्या पद्धतीने विशेष अंक काढलेला आहे त्याबद्दल त्यांचे मी कौतुक करतो. कारण अंक प्रसिद्ध करणं, त्याची सर्व आखणी करणं, लेख जमवणं, त्यानंतर ते प्रकाशित करणं हे फार कठीण काम असतं. कारण आम्ही सुद्धा गेल्या 22 वर्षापासून स्वतःची एक मासिक पत्रिका चालवत आहोत. निश्चितपणाने यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने महाराजांचे वेगवेगळे जे फोटोग्राफ्स आहेत, कारण असा हा दुर्मिळ एक प्रकारचा ग्रंथ बनवण्याचे त्यांनी एक जे काम केलेलं आहे त्यामुळे सावंत साहेबांचं जोरदार अभिनंदन करणं आवश्यक आहे. परवा सावंत साहेबांची आमची भेट झाली, त्यांच्या आतली तळमळ पाहून वाटलं की यांचं वय किती आहे, 18 वर्ष आहे की 70 वर्ष आहे. कारण ज्या पद्धतीने ते पोटतिडकीने बोलत होते, तर निश्चितपणाने हे सर्व महाराज करून घेतात हे त्यांचे वाक्य मला फार आवडलं. आत्तासुद्धा त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने महाराजांच्या प्रती श्रद्धा ही जी ठेवलेली आहे, तर असे असंख्य भक्तच अशा प्रकारचे जे महापुरुष असतात त्यांचे जे कार्य असतं त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम करतात. मी खरं म्हणजे त्या दिवशी सांगणार होतो, कारण त्यांनी त्यावेळी सांगितलं की ही जी मासिक पत्रिका असते त्यांची जी, तर 65 रुपये तुम्हाला पोस्टल खर्च येतो, म्हणजे कुठे कुरिअर करायचं असेल तर. तर माझी अशी विनंती आहे की registered newspaper of India ही भारताची एक मान्यताप्राप्त सरकारने बनवलेली एक प्रेस पंजीकरण आहे. माझं असं मत आहे की तुम्ही तिथे प्रेस पंजीकरण करा, मग पुढच्या वर्षी तुम्हाला हा अंक देशामध्ये कुठे सुद्धा पाठवायचा असेल तर तुम्हाला 4 ते 5 रुपये खर्च येईल. तर निश्चितपणाने, कारण 65 रुपये फार फार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये काही मूल्य ठेवलेलं नाही. तर माझं असं मत आहे की जेव्हा दिवाळी असते, दसरा असतो, कधी तुम्ही
जे आपण म्हणतो ना की लष्कराच्या भाकऱ्या काय भाजायच्या, आपल्याला काय पडलंय. समाजात अनेक गोष्टी चालू असतात, आपण बघत असतो की इथे चुकीची गोष्ट चालू आहे, पण बोलणार कोण?
असं ना की कोण आपल्याला काय पडलं, आपण आपली नोकरी करावी आणि आपण आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित राहावं. या सरकारशी, या पोलीस यंत्रणेशी भांडणार कोण? आपल्याला माहिती असतं की आपले मूलभूत अधिकार आहेत. आपल्या आपल्या मूलभूत अधिकारांची आपल्याला माहिती नसते. आपण फक्त पेपरवरती वाचतो आणि व्हॉट्सअप नाही तर फेसबुकवरती वाचत असतो हे व्हायला पाहिजे. हे फक्त आपण AC मध्ये बसून चहाचे घोट घेत आपण असं बोलत होतो, समाजात हे व्हायला पाहिजे, समाजात ते व्हायला पाहिजे.
बसूनच बोलले
अवधूत चिंतन
चालू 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 चालू.
श्री सद्गुरु संचारेश्वर स्वामी महाराज. आता यांनी सगळं सांगितलंय, नवीन सांगायचं काय बाकी नाही. गलगले साहेब, मला वाटतं गलगले साहेबांची सुरुवात आहे. मध्यंतरी आल्यानंतर त्यांना मोठा अनुभव येईल.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. खरं तर राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज म्हणजे संचारेश्वर महाराज यांची आज 113वी जयंती आहे. त्यानिमित्ताने त्यांचे अनुयायी बाळा सावंत यांनी सर्वांच्या अनुमतीने आणि सर्वांसाठी एक स्मरणिका बनवलेली आहे की त्यांची जी जयंती आहे 113वी, त्याच दिवशी त्यांचं प्रकाशन व्हावं आणि त्याचंच प्रकाशन आज इथे झालेलं आहे आणि त्याचं प्रकाशन केलं आहे दत्तानंद स्वामी यांनी. आपण जाणून घेणार आहोत या समितीबद्दल, पाचलेगावकर उत्सव समिती किंवा हा जो स्मरणिका आठवणीचा अंक बनवलेला आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या बाळा सावंत यांच्याकडे. साहेब नमस्कार, काय सांगाल, आज 113वी जयंती आहे पाचलेगावकर महाराजांची आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला आलेला अनुभव किंवा तुम्हाला ही स्फूर्ती कशी घडली की ह्या पुस्तकाद्वारे आपण भक्तांपर्यंत पोहोचूया?
1970ला महाराजांची आणि माझी पहिली भेट झाली आणि 71ला मी अनुग्रह घेतला, श्रीफळ दिलं. त्याचवेळी ते म्हणाले तुझ्या धडावरचा नारळ पाहिजे. आणि त्या क्षणापासून सांगितलं अनुष्ठान केलं, आता अनुष्ठान वगैरे काही करायचे नाही, मी जेवढं सांगेन तेवढंच काम करायचं. आणि तेव्हापासून त्यांनी राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेणं आणि महाराजांच्या करून देणं हे संपूर्ण 71 पासून दिलं. मग बाळासाहेब ठाकरे असून दे, वसंतदादा पाटील असून दे, शंकरराव चव्हाण असून दे, नंतर शंकरराव होम मिनिस्टर होते. दिल्लीला सुद्धा मी चित्रमय प्रदर्शन महाराज स्वतः होते भरवलेलं. शिवराज पाटील आलेले, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, शंकरराव चव्हाण होम मिनिस्टर होते, हे सगळे आले. महाराज करून घेतात हे कार्य, महाराज माझ्याकडनं करून घेत आहे 1971 पासून. महाराजांनी 77मध्ये दत्त मंदिर मथुरा येथे बांधून घेतलं.
मसुरा येथे माझ्याकडनं दत्त मंदिर बांधून घेतलं आणि बहिणीच्या लग्नाला फक्त 15 दिवस होते, मंदिर फक्त कौलं टाकायची तेव्हा परमिशन दिलं की जा. आणि 20 डिसेंबर 1977ला परत माझ्या बहिणीच्या लग्नाला, मंदाच्या लग्नाला ते आले. सगळं कार्य महाराज करून घेत असत. 16 ऑगस्ट 1986ला महाराजांनी ध्येय ठेवला. तोपर्यंत 16 वर्ष, 70 पासून 86 पर्यंत 16 वर्षाचा मला सहवास मिळाला. आणि त्यापर्यंत त्याने जे जसं दगडाला म्हणजे ते पैलू पाडतात त्याप्रमाणे माझा हात धरून आतापर्यंत सुद्धा ते बोट धरून माझ्याकडनं हे कार्य करून घेत आहेत. आणि याच्या पुढे त्यांचं जे आहे त्यांनी माझ्याकडनं वचन घेतलं आहे. ज्यावेळी ध्येय ठेवायला मुंबईत आले तेव्हा मला जवळ घेऊन सांगितलं, मी आता ध्येय ठेवतो आहे, पण माझी शक्ती किंवा मी माझं पद आध्यात्मिक शक्ती कोणाला देत नाही, माझं अपूर्ण राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी मी परत येतो आहे. पण तोपर्यंत त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझं कार्य अपूर्ण राहिलेलं आहे, पण तू समाज जागृती आणि राष्ट्रजागृतीचं कार्य करत राहा, मी येतो आहे. आणि त्याचवेळी त्यांनी शपथ घेतल्याप्रमाणे मी मानवता विकास परिषद ही स्थापन केली आहे. आणि मानवता ही सगळ्यात महत्त्वाची आहे, ते जपण्यासाठी हे कार्य करत आहे. आणि त्याच्यात सगळ्यांचं सहाय्य महाराजच करून घेत आहे, आपण काही करत नाहीत. आणि त्यामुळे आज 113वं गेल्या वर्षी त्याच्या आधी महाराजांची 100व्या जयंतीनिमित्त एक विशेष अंक काढलेला, त्याच्यानंतर गेल्या वर्षी दिवाळी अंक काढला. महाराज म्हणजे करून घेता, आपण काही ते सांगितले आज्ञा केली की मी करतो. आणि ते सगळं तुमच्या सहकार्याने, देवरुखकर आहेत, तुम्ही आज स्वतः सगळ्यांच्या सहकार्याने होतो. हा सुद्धा अंक म्हणजे विशेष झटकन झालाय असं आहे, त्यामुळे करतायत. आणि हे यापुढे त्यांचंच कार्य मी ते माझ्याकडनं करून घेवत, ही माझी इच्छा आहे, ते करून घेणार.
1970 सालापासून पाचलेगावकर महाराजांचं कार्य, राहिलेलं कार्य त्यांच्या पश्चात पुढे चालवण्याचं काम श्रीकांत सावंत उर्फ बाळा सावंत करतायत. आणि त्यांना अशी जी भक्तमंडळी मिळालेली आहे त्या भक्तमंडळीच्या जोरावरच हे काम पुढे चाललं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि राहिलेलं काम मी असेपर्यंत पुढे नक्कीच नेणार असंही त्यांचं म्हणणं आहे. आपण अजून जाणून घेऊया ह्याच क्षेत्रातले मातब्बर असलेले मुक्तेश्वर ह्या मठामधील
दत्तानंद.
दत्तानंद महाराज नाही, गलगली अनिल गलगली साहेब आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं याबद्दल.
आज आपण धर्मजागृती, समाजजागृती आणि राष्ट्रजागृती समर्पित असलेले जे राष्ट्रसंत पाचलेश्वर महाराज यांच्या 113वी जयंतीनिमित्त आज बाळा सावंत यांनी जो संचारेश्वर अंकाचे प्रकाशन केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. निश्चितपणाने ज्या पद्धतीने अंकामध्ये विविध लेख आहेत किंवा त्यांची माहिती आहे त्यामुळे जी येणारी जी पिढी आहे त्यांनासुद्धा महाराजांच्या कार्याविषयी त्यांनी जे केलेलं धर्मासाठी, राष्ट्रासाठी जे काम केलेलं आहे त्याची माहिती पोहोचवण्याचं काम बाळा सावंत आपल्या माध्यमातून करत आहेत. आणि निश्चितपणाने त्या मठामध्ये एक वेगळी शक्ती आहे. जेव्हा आपण त्या मठामध्ये जातो तर निश्चितपणाने आपल्याला जो अनुभव येतो त्या अनुभवाच्या माध्यमातून लोक वेगवेगळ्या पद्धतीने कामं करतात. शेवटी राष्ट्रासाठी समर्पित होण्यासाठी तुम्हाला सीमेवर जाऊन लढणं आवश्यक नाही. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात, तुम्ही ज्या विभागामध्ये राहता, तिथे राहूनसुद्धा तुम्ही अगर सामाजिक काम केलं, प्रामाणिकपणा दाखवला तर निश्चितपणाने जे महाराजांचं स्वप्न होतं ते आपण पूर्ण करू शकतो, अशी मला आशा आहे. धन्यवाद.
आपण आजचे प्रमुख पाहुणे ज्यांच्या हस्ते प्रकाशन झालं ते दत्तानंद स्वामी इथे आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. महाराज नमस्कार. काय सांगाल, आता जे हे कॉम्प्युटर युग आहे, इंटरनेट युग आहे, इंटरनेट युगामध्ये आणि कॉम्प्युटर युगामध्ये असे पाचलेगावकर महाराजांचं चरित्र किंवा त्यांनी केलेला अभ्यास किंवा हा अध्यात्म आताच्या पिढीने अंगीकारावा की न अंगीकारावा?
बघा, मी 1968 सालामध्ये महाराजांच्या सान्निध्यात आलो. 1970 सालामध्ये मला अनुग्रह लाभला. तेव्हापासून आतापर्यंत मी महाराजांचं कार्य करत आहे. गावोगावी जाऊन श्रमदान करणं, श्रमयज्ञ करणं, लोकांच्या जागृती करणं, लोकांना एकत्रित करणं, अशा रीतीने हे कार्य करत आलो आहे. आता या कॉम्प्युटर युगामध्ये सायन्स हा विषय खूप मोठा आहे, पण त्या विज्ञान सायन्सला मी विचारतोय. एकदा तुम्हाला सांगतो, जे जे हॉस्पिटलचे डॉक्टर चित्रे, ते आता हयात नाही आहेत, त्यांना मी विचारलं, डॉक्टर चित्रे, सायन्स म्हणजे नेमकं काय? सायन्स कशाला संबोधलं गेलं? त्यांनी मला उत्तर दिलं, सायन्स म्हणजे विज्ञान. पुन्हा तो प्रश्न आला, विज्ञान म्हणजे काय? आत्म्यातून निघाले जे ज्ञान असतं त्याला तुम्ही विज्ञान स्वरूप दिलं, मी आत्मज्ञान बोलतो. आता हे जे आहे अणुरेणू, हे पूर्वपार चालत आलेलं आहे. त्याच पूर्वापार ग्रंथातून या शास्त्रज्ञाने अभ्यास करून हे कॅम्प्युटर काढलं. म्हणजे आमच्या साधू संतांनी पूर्वी लिहिलेलं आहे, ते ते अस्तित्वात आहे, त्याचं प्रसारण तुम्ही केलं, त्याचा प्रचार तुम्ही केलात आणि ते लोकांच्या माथी मारलं. आता देव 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 आहे का? तर देव आहे. देव म्हणजे नेमकं काय आहे? त्या भगवद्गीतेमध्ये देवाचा अर्थ सांगितला आहे. देव म्हणजे देह धारण करणारा माणूस, तो देव. आणि जो पराकोटीला गेलेला आहे तो परमेश्वर, जो निर्गुण आहे, निराकार आहे. आज बाळासावंतांनी हे कार्य अविरत आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे. त्यांच्या लग्नात मी होतो, ते मला ओळखत नव्हते तेव्हा. महाराज बसले होते आसनावर, तेव्हा त्यांच्या लग्नात मी गेलो होतो.
माझं 86वं वर्ष चालू आहे वयाचं.
स्वामीजी, एक मिनिट फक्त. नवोदित जे लोक आहेत किंवा आपले जे भक्तगण आहेत, आपला हा कार्यक्रम बघतायत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल एक थोडक्यात?
मी त्यांना एवढा संदेश देईन की राहिलेला वेळ आयुष्यातला परमेश्वराच्या नामस्मरणाला द्या. कुठेही तीर्थाला जाऊ नका, तीर्थ करू नका, माळा जपू नका. माळा प्रत्येक परमेश्वराने प्रत्येकाच्या हातात दिलेली आहे. ती ही बोटं समोर धरून पहा, ही 12 आकडे आहेत. हे 9 वेळा जपले की 12 9 अष्टोदर्शे, बरोबर आहे. पण ते जपा, गर्व किंवा अभिमान किंवा मीपणात जाऊ नका. एक दिवशी देह आपला जाणार आहे. आता जो प्रसाद चालला आहे, हार्ट अटॅकची बिमारी आहे, डायबिटीजची बिमारी आहे, काय शुगरची बिमारी आहे, आपण लावून घेतली, आपण त्याचं स्मरणच केलं नाही. तू स्वतः घडला नाहीस, तुला कोणीतरी घडवलाय, त्याचं नाव परमेश्वर तो आहे, त्याचं स्मरण कर. संसार करता करता रामनाम करा आणि त्या रामनामात तुमचा संसार जर गुंतला ना तर तो संसार ईश्वरमय होईल. तिथे पांडुरंग नांदेल. दलिता कांदिता तुझा गाईना अनंता, हे जनाईने जेव्हा गायलं तेव्हा जनाई पंढरपूरला गेली नव्हती, ती तिथेच होती. जनाईने एकच संत अशी आहे की तिने पंढरपूर कधीही पाहिलं नाही, पण काम करता करता प्रभूचं नाव घेतलं, काम सोडून नाही. तुम्ही कर्मयोगी आहात. काम करता करता हे मन आहे हे त्या कामाला द्या आणि हे मन आहे हे ते परमेश्वराला द्या, दोन्ही साध्य होतील. आणि तुम्हाला थोडंसं सांगतो, माझ्या भावाची मुलगी आज ॲडव्होकेट आहे, 1 वर्ष झालं वकिली करून. KGपासून LLBपर्यंत कुठलंही ट्युशन लावलं नाही तिला. तिला सांगितलं होतं मी, परीक्षेचा पेपर आला की पेन हातात घ्यायचा, पेपर हातात घ्यायचा प्रश्नपत्रिकेचा आणि महाराजांचं स्मरण करायचं आणि सांगायचं, महाराज पेन हातात धरलाय, तुम्ही उत्तरं लिहा.
फार सुंदर, फार सुंदर महाराजांनी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर नास्तिक जे लोक आहेत त्यांना आस्तिकतेत बदलण्याचं काम असे साधू संत करतायत. म्हणून साधू संतांची संगत असावी. कदाचित याच्यावर विश्वास नसेल भक्तीवर, पण अध्यात्म हा आपल्या जीवनात नक्कीच आहे. मार्गदर्शन केल्याप्रमाणे सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की कदाचित ह्या पाचलेगावकर महाराजांच्या या 113व्या जयंतीनिमित्त तुम्ही दर्शकांनीही संकल्प करा की अध्यात्म आहे, साधू संत आहेत, देव आहेत आणि आपण ते मानण्यावर अवलंबून आहे. आपण पाहत राहा प्रकट महाराष्ट्र. कॅमेरामॅन रवींद्र कोतापकरसह मी दत्ताराम दळवी, वडाळा.
प्रकट महाराष्ट्रला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?